रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
दोंडाईचा शहरातील रावलगढी परिसरातील विठ्ठल मंदिर चोरट्यांनी फोडले आहे. दोंडाईचा पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक एकवीस ते चोवीसच्या दरम्यान चोरट्यांनी नारायण शर्मा यांचे घर फोडले. नारायण शर्मा यांचे घर आणि शेजारील विठ्ठल मंदिर फोडले. नारायण शर्मा यांच्या घराच्या छतावरील लाकडी दरवाजे आणि विठ्ठल मंदिराचे लोखंडी दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी दागिने, सिलेंडर, पितळी पातळे चोरून नेले. मंदिरातील चांदीचा मुकुट, कानातील कर्ण, चांदीचे शिक्के आणि इतर साहित्य असा पंचवीस हजाराचा ऐवज चोरून नेला. अज्ञात चोरट्यांविरुद्ध दोंडाईचा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. धुळे शहराच्या आग्रा रोडवरील चौकातील जुन्या फुलवाला दीक्षित प्रोव्हिजनमध्ये अडीच लाखांची चोरी झाली आहे. या प्रकरणी जुन्या धुळ्यातील चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मी जे कमिटमेंट करतो ते कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करतो, म्हणून मी तळोदा शहराला दत्तक घेण्याचे कमिटमेंट करत आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी केले. नंदुरबार जीटीपी महाविद्यालयातील प्राध्यापक कल्पेश चतुर सावंत यांना नुकतीच सावित्रीबाई फुले विद्यापीठाने रसायनशास्त्र विषयात पीएचडी प्रदान केली. भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने पथकाने निवडणूक पार्श्वभूमीवर शहरात गस्त घालत असताना सव्वीस नोव्हेंबर रोजी रात्री काळा हनुमान मंदिरासमोरील भाजी मार्केट परिसरात दरोडा टाकण्यासाठी एकत्र जमलेल्या आरोपी टोळीपैकी तिघांना रंगेहात पकडले. पथकाने मोठ्या प्रमाणात घातक हत्यारे, तीन विनानंबर मोटरसायकली, मोबाईल फोन व इतर साहित्य जप्त केले आहे. उर्वरित पाच जण अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. दरम्यान गुरुवारी म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर सकाळी आणखी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. नंदुरबार तालुक्यातील रणाळी खुर्द येथील ग्रामपंचायत सदस्यावर कोयत्याने वार करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी दोन जणांना सात वर्षे कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. हा निकाल नंदुरबार प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालयाने दिला. दोन दुचाकींमध्ये समोरासमोर धडक झाल्याने अपघात, एक जण ठार तर युवक जखमी झाल्याची घटना अक्कलकुवा तालुक्यातील गंगापूर गावाच्या फाट्याजवळ घडली. याप्रकरणी दुचाकीस्वारांविरुद्ध अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. टीईटी निर्णयाविरोधातील पुनर्विलोकन याचिका तात्काळ न्यायालयात दाखल करावी. टीईटी निकालाचा चुकीचा अर्थ काढून विविध कार्यालयांकडून सुरू असलेली कार्यवाही तात्काळ थांबवावी, अशी मागणी नंदुरबार जिल्हा प्राथमिक व माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीने केली आहे. त्यासाठी दिनांक पाच डिसेंबर रोजी राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन करण्यात येणार आहे. नंदुरबार येथे प्राथमिक व माध्यमिक शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल. याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. शिवीगाळ केल्याचे विचारल्यातून एकावर कोयत्याने वार तर एकाला लाकडी डेंगाऱ्याने मारहाण केल्याची घटना तळोदा तालुक्यातील शेलवाई येथे घडली. या प्रकरणी पाच जणांविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चाळीसगाव तालुक्यातील एका गावातून तेहतीस वर्षीय महिला आणि पंधरा वर्षीय मुलगी बेपत्ता झाली आहे. या दोघांचे कुणीतरी अपहरण केले असावे असा संशय व्यक्त करण्यात आला असून चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अज्ञात व्यक्तीच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खानदेशातील महिलांसाठी आर्थिक स्वावलंबनाचा नवा मार्ग उघडत सेवा सहयोग फाउंडेशन ग्रामोदयातर्फे तीन वर्षे शेळीपालन व कुक्कुटपालन उपजीविका प्रकल्प यशस्वीपणे राबवले जात आहेत.
या उपक्रमांचा लाभ आजवर तीनशेहून अधिक विधवा, भूमिहीन आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांपर्यंत पोचला आहे. याचेच पुढचे पाऊल म्हणून आता शेळी बँक सुरू करण्याच्या अनुषंगाने पहिली पायरी पूर्ण केली आहे. भडगाव तालुक्यातील महिंदळे येथील दीडशे वर्षाची परंपरा असलेल्या भैरवनाथ बाबा यात्रोत्सवास वीस पासून सुरुवात झाली होती. या यात्रोत्सवाची सांगता चंपाषष्ठीला बारा गाड्या ओढून झाली. जळगाव तालुक्यातील एका गावात सव्वीस नोव्हेंबर रोजी पहाटे चार वाजता एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा घरात घुसून विनयभंग केल्याची घटना घडली. स्वप्नील सपकाळे या तरुणाने शाळेत जाताना मुलीचा पाठलाग केला होता. त्यानंतर कुटुंबियांनी त्याला समज दिली होती. तरीही त्याने घरात प्रवेश करून तिचा हात पकडून विनयभंग केला. मुलीच्या आरडाओरडीमुळे हा प्रकार उघडकीस आला. तालुका पोलिसात तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जळगावचा सावखेडा शिवारातील एकूण चार शाळांना टार्गेट करून चोरट्यांनी एक लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांची रोकड लांबवली आहे. पंचवीस नोव्हेंबर रोजी मध्यरात्री चोरी झाली असून या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या चोरीत तरुण मुलींचा सहभाग दिसून येत आहे. आमदार एकनाथ खडसे यांच्या बंगल्यात चोरी करणाऱ्या तिघांपैकी मोहम्मद बिलाल उर्फ बिल्ला अब्दुल करीम, राहणार उल्हासनगर, जिल्हा ठाणे, याला रामानंदनगर पोलिसांनी शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस अटक केली. त्याला एक डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. एकनाथ खडसे यांच्या मुक्ताई बंगल्यात दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी रात्री चोरी करून तिघे चोरटे उल्हासनगर येथे पळून गेले होते. जळगाव तालुक्यातील एका गावात सव्वीस नोव्हेंबर रोजी पहाटे चार वाजता एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा घरात घुसून विनयभंग केल्याची घटना घडली. स्वप्नील सपकाळे या तरुणाने शाळेत जाताना मुलीचा पाठलाग केला होता. त्यानंतर कुटुंबियांनी त्याला समज दिली होती. तरीही त्याने घरात प्रवेश करून तिचा हात पकडून विनयभंग केला. मुलीच्या आरडाओरडीमुळे हा प्रकार उघडकीस आला. तालुका पोलिसात तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. भुसावळ नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. यामुळे निवडणूक आता अधिकच रंगतदार होत आहे. लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी आठ उमेदवार मैदानात आहेत, तर नगरसेवक पदाच्या सत्तेचाळीस जागांसाठी तब्बल दोनशे अडतीस उमेदवार रिंगणात आहेत. हे सर्व उमेदवार प्रचारासाठी जीवाचे रान करीत आहेत. यामुळे भर थंडीत राजकीय पारा चढला आहे. मुक्ताईनगर नगरपंचायत निवडणुकीत अपक्ष उमेदवारांनी दमदार उपस्थिती दाखवत मतदारांचे लक्ष वेधून घेतले आहे. या निवडणुकीत बारा अपक्ष उमेदवार रिंगणात असून चिन्ह वाटपाच्या प्रक्रियेत ट्रॅक्टर आणि गॅस सिलेंडर या चिन्हांना सर्वाधिक पसंती मिळाल्याचे स्पष्ट झाले आहे.
जळगाव नगर परिषद व नगर पंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान मंगळवार दिनांक दोन डिसेंबर रोजी तर मतमोजणी बुधवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी असल्याने नगरपालिका हद्दीतील आठवडे बाजार बंद ठेवावेत, असे आदेश जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी काढले आहेत. एरंडोल नगरपरिषद निवडणुकीत अपक्ष उमेदवारांची धावपळ कमालीची वाढली आहे. सव्वीस नोव्हेंबरला त्यांना निवडणूक चिन्हे वाटप झाल्याने प्रचारासाठी त्यांच्याकडे कमी वेळ असल्याने अल्प कालावधीतच त्यांना प्रचार पत्रकांची छपाई, वितरण, पोस्टर बॅनर लावणे, घरदारी संपर्क मोहीम तसेच मतदारांच्या भेटीगाठी अशा सर्व सोपस्कारांची पूर्तता करावी लागत आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवारांची गती वाढलेली असून त्यांच्या प्रचार यंत्रणेवर अतिरिक्त ताण निर्माण झाला आहे. जळगाव नगरपालिका नगर परिषद निवडणुकीसाठी अर्ज दाखल करताना उमेदवारांना कोणतीही कर थकबाकी नसल्याचे प्रमाणपत्र, विविध दाखले आणि ना हरकत प्रमाणपत्रे जोडणे बंधनकारक करण्यात आले आहे. या अनिवार्यतेमुळे जिल्ह्यातील नगरपालिकांच्या तिजोरीत निवडणुकीच्या काळात कोट्यवधी रुपयांची भर पडली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम मुदतीपर्यंत केवळ थकबाकी वसुलीपोटी पालिकेच्या तिजोरीत तब्बल कोट्यवधी रुपयांचा महसूल जमा झाला आहे. धुळे जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे व पुरामुळे जमीन खराब झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने मोठा दिलासा दिला आहे. अतिवृष्टी, पूर, ढगफुटी किंवा भूस्खलनामुळे शेतीची सुपीकता नष्ट झाल्यास तिच्या पुनर्बांधणीसाठी लागणारे माती, गाळ, मुरूम आणि खडी आता सरकारतर्फे पूर्णपणे शुल्कमुक्त करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. जिल्हाधिकारी आणि क्षेत्रीय महसूल यंत्रणेला हा लाभ प्रत्येक पात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी निर्देश देण्यात आले आहेत. शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदखेडा शहरात मतदार जनजागृतीसाठी एका भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शिंदखेडा नगरपंचायत, तहसील कार्यालय आणि शहरातील प्रमुख शैक्षणिक संस्थांनी यात सक्रिय सहभाग घेतला. शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी रिंगणात असलेल्या चारही प्रमुख महिला उमेदवार करोडपती असल्याचे त्यांनी नामनिर्देशन पत्रासोबत सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रातून स्पष्ट झाले आहे. या चार उमेदवारांमध्ये भाजपच्या रजनी अनिल वानखेडे या सर्वाधिक मालमत्तेसह पहिल्या क्रमांकावर, राष्ट्रवादीच्या अजित पवार गट कलावती सुकलाल माळी दुसऱ्या स्थानावर, तर काँग्रेसच्या विजया प्रल्हाद चौधरी तिसऱ्या आणि शिवसेना शिंदे सेनेच्या मनीषा सुनील पाटील चौथ्या स्थानावर आहेत. साक्री तालुक्यात यावर्षी मोठ्या प्रमाणावर उत्पादन झालेल्या कापूस, कांदा आणि मका या प्रमुख पिकांच्या सरकारी खरेदी विक्री केंद्रांची तातडीने सुरुवात करावी, या मागणीसाठी तालुक्यातील शेतकरी बांधवांनी कंबर कसली आहे.
माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश बंडू अहिराव यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी शिष्टमंडळाने नायब तहसीलदार कोठवदे यांना या संदर्भात निवेदन दिले आहे.
साक्री तालुक्यातील एका गावातून अल्पवयीन मुलीचे अपहरणाची घटना घडली. पीडितेच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास पीडितेच राहत्या घरातून कोणीतरी अज्ञाताने काहीतरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले. या प्रकरणी पिंपळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात केला. धुळे तालुक्यातील अकलाड येथील सत्तावन्न वर्षीय अशोक रेवजी बाविस्कर या शेतकऱ्याकडे दिनांक पंचवीस ते सव्वीस रोजी दरम्यान अज्ञात चोरट्यांनी दरवाजाचे कडीकोंडा तोडून आत प्रवेश करत कपाटाच्या लॉकरमधून रोकडसह सोने चांदीचे दागिनेसह असा एकूण एक लाख बावीस हजारांचा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी अशोक बाविस्कर यांनी दिलेल्या तक्रारीवरून धुळे तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरपूर तालुक्यातील जामण्यापाडा येथील वनजमिनीवर नाशिक आणि पुणे अंमली पदार्थ विरोधी पथकाने करण्यात आलेली गांजाची अवैध शेती शोधून काढली आहे. या कारवाईत पन्नास लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचा ओला गांजा जप्त केला आहे. साक्री तालुक्यातील एका गावात अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी तत्काळ अटक केली आहे. आरोपी गणेश मंगलदास ठाकरे, वय एकोणीस, राहणार नवापाडा याला गजाआड करून गुन्ह्यात वापरलेला आणि अपहृत मुलीकडून घेतलेला सोन्या चांदीचा मुद्देमाल असा एक लाख शहाऐंशी हजारांचा माल जप्त करण्यात यश मिळवले आहे. धुळे जिल्ह्यात आणि शहरात दुचाकी चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून अकरा महिन्यांमध्ये चोरीच्या घटनांनी उच्चांक गाठला आहे. जानेवारी ते नोव्हेंबर या अकरा महिन्यांच्या कालावधीत दोनशे सव्वीस दुचाकींची चोरी झाल्याचे उघड झाले आहे. ही वाढती संख्या नागरिकांसाठी मोठी डोकेदुखी ठरली आहे. चोरी झालेल्या वाहनांपैकी सत्त्याण्णव पॉईंट एकोणऐंशी टक्के गुन्ह्यांची अद्याप उकल झालेली नाही. दुचाकी चोरटे संघटित असून त्यांची कार्यप्रणाली पोलिसांसाठी मोठे आव्हान बनली आहे. Nandurbar येथील जुनी सिंधी कॉलनीतील मडकाना मंगल कार्यालयामागे गोडाऊनच्या खिडकीचे कान फोडून चोरट्यांनी बत्तीस हजाराचे साहित्य चोरून नेल्याची घटना Nandurbar येथे घडली. या प्रकरणी अनोळखींविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Nandurbar येथील जिल्हा पोलीस दलातर्फे सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यातील शहीद हुतात्म्यांच्या स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी रक्तदान केले. नो फ्लाय झोन घोषित असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या दौऱ्यादरम्यान हेलिपॅडवर ड्रोन फिरविल्याप्रकरणी तळोद्यात एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मारहाण करीत महिलेसह तिच्या पतीला जीवेठार मारण्याची धमकी दिल्याची घटना अक्कलकुवा तालुक्यातील जामदार फळी येथे घडली. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुत्रा भुंकत असल्याच्या कारणावरून लाकडी काठीने मारहाण करीत दोन जणांना जखमी केल्याची घटना शहादा तालुक्यातील लोणखेडा येथे घडली. या प्रकरणी चार जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.